नमस्कार मित्रांनो, मी amit devgirkar पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आम्ही चाललेलो आहे चिंतामणी कळम आणि आपल्याला जायचं असेल तर हा सीधा एक यवतमाळला जाते आणि बस जस्ट हायवेच्या बिलकुल हा खालचा भाग हा सीधा मंदिराकडे जाते. फायनली मित्रांनो आम्ही देवस्थानात पोचलेलो आहे आणि इकडे अशी गाडी पार्क केली आहे, सर्वांच्या गाड्या इकडे ठेवलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि पार्किंगसाठी म्हणजे जागा नाही कुठं पण, म्हणजे पार्किंग आहे मोठी, गाड्या वगैरे ठेवल्या. त्या सर्वजण उतरत आहे गाडीतून, सर्वजण दर्शनासाठी आलेले आहे. आणि आता आपण डायरेक्ट मंदिरात जाऊ. मंदिराचा पूर्ण परिसरातला पूर्ण व्ह्यू घेणार आहे आपण चिंतामणी मंदिराचा. आणि मी मित्रांनो याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईन आणि बायोमध्ये पण टाकेन आणि तो व्हिडिओ बघा मित्रांनो, तो पण व्हिडिओ खूप सुंदर बनला होता. हां चला मग मित्रांनो, गर्दी असन मग बघू शकता गाड्या पुष्कळ लागलेल्या आहे इकडे मस्त. इथून मंदिराची सुरुवात झाली, हारं फुलं.
Chintamani कळम हे प्रवेश द्वार आहे मित्रांनो मंदिराचं. आता आपण आतमध्ये जाऊन श्रींचं दर्शन करणार आहोत मित्रांनो. हा ब्लॉग आखरीपर्यंत पाहत राहा मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर दर्शन होणार आहे आणि इथली थोडी माहितीसुद्धा मी देणार आहे मित्रांनो. हा आखरीपर्यंत ब्लॉग पाहत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, पुष्कळ गर्दी आहे इथे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात इथनं दर्शनासाठी रांगेत लागणार आहोत. बघू शकता तुम्ही, पुष्कळ गर्दी आहे आणि हा पूर्ण मंदिराचा सभामंडप आहे. आणि मित्रांनो, खूप प्राचीन Ganesh जीचं मंदिर आहे हे मित्रांनो. हे मंदिर मित्रांनो तळघरामध्ये आहे आणि त्या तळघरामध्ये एक कुंड आहे. त्या कुंडातलं हर 12 वर्षांनी पाणी वरतं येते मित्रांनो. आणि पूर्ण तो कुंडाच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर पाण्याने भरून जाते मित्रांनो. मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. आणि एक निसर्गाचीच एक देण आहे मित्रांनो. आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे आमच्या विदर्भामध्ये आणि आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे. आणि आता आपण दर्शनासाठी रांगेत लागलेलो आहे आणि गर्दीसुद्धा आहे. थोडी गर्दी जास्तच आहे आज. एक अशी मान्यता आहे मित्रांनो की चिंतामणीचं दर्शन केल्यास पूर्ण चिंता दूर होते माणसाच्या. आणि अष्टविनायकापैकी एक अष्टविनायक इथे पण आहे मित्रांनो. अष्टविनायकामध्ये नाव घेतलं जातं मित्रांनो या कळम चिंतामणीचं. आणि आमच्या विदर्भात खूप जबरदस्त मंदिर आहे मित्रांनो, हे प्राचीन मंदिर आहे आणि अष्टविनायकापैकी एक विनायक चिंतामणी, खूप सुंदर मित्रांनो. आणि मित्रांनो, हे मंदिर जमीन लेवलपासनं कमसे कम 30 फुटाच्या अंदर आहे, आतमध्ये आहे, खोलात आहे, तळात आहे. आणि ह्या तळघरात मित्रांनो असं समोर कुंड आहे. कुंडाच्या जस्ट बिलकुल समोर श्रींची मूर्त आहे, Ganesh जीची मूर्त आहे. त्यांचंच आपण दर्शन घ्यायसाठी आलेलो आहे. आणि पूर्ण प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो हे आपल्या विदर्भात आणि खूप प्राचीन मंदिर आहे. आणि चारू बाजूनं बघू शकता तुम्ही, काळ्या दगडाचं पूर्ण बांधकाम आहे मंदिराचं आणि खूप सुंदर आजूबाजूचा पूर्ण परिसर खूप सुंदर आहे मित्रांनो. दर 12 वर्षांनी ह्याच कुंडामधनं पाणी वरतं येते मित्रांनो आणि श्रींच्या मूर्तीला टच होते मित्रांनो हे पाणी आणि पूर्ण हा आजूबाजूचा परिसर पूर्ण पाण्याने भरून राहते मित्रांनो. आणि त्यावेळेस पूर्ण सोशल मीडियामध्ये इकडे तिकडे बातम्यांमध्ये चर्चा असते मित्रांनो आमच्या विदर्भामध्ये. आणि खूप म्हणजे त्यांचीच कृपा आहे आणि तो एक चमत्कार म्हणा किंवा वैज्ञानिक एक हे म्हणा पण आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता किती म्हणजे आतमध्ये आहे आणि खूप जबरदस्त त्यावेळची म्हणजे खूपच जबरदस्त बांधकाम आणि बघू शकता पब्लिक दर्शनासाठी.
कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बहानी. भाव भगत से कोई शरण.
आत्ताच मित्रांनो आम्ही सर्वजण दर्शन करून बाहेर पडलो. खूप सुंदर दर्शन झालेलं आहे आमचं. आणि मित्रांनो कमेंटमध्ये मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि मित्रांनो सर्वांना आता भुका लागलेल्या आहे. मंदिराचीच संस्था आहे मित्रांनो, इथे भोजनाचा पण आयोजन केलं आहे मित्रांनो त्यांनी. इथे 30 रुपये आपण सहयोग देऊन इथे जेवण करू शकतो. प्रति कॅन्डिडेट 30 रुपये देऊन आपण इथे भोजनाचा लाभसुद्धा करू शकतो. मित्रांनो सर्वांना भुका लागल्या होत्या तर म्हणून आम्ही हे बघू शकता मित्रांनो, जेवणासाठी पण पुष्कळ रांग लागलेली आहे आणि वेटिंगवर आहे एवढेच मित्रांनो. आणि इथचा पूर्ण तुम्हाला व्ह्यू मी या ब्लॉगमध्ये देणार आहे. आणि इथे काय काय जेवण आहे आणि खूप सुंदर सिस्टीम आहे रांगेत उभं. आणि मित्रांनो जेवणासाठी थोडा टाईम होता म्हणून मुलांची थोडी मी मस्ती पण शूट केलेली आहे. हे बघू शकता किती सुंदर मुलं खेळत आहे लहान. आणि माझा मुलगा पण आहे दीप आणि हा तिथे बाळ होता, हा पण खूप जवळजवळ.
फायनली मित्रांनो, आमचा जेवण करायचा टाईम आलेला आहे. आमचा नंबर लागलेला आहे. पुष्कळ गर्दी होती आणि आता आपण जेवण केल्यानंतर गावाकडे निघणार आहोत मित्रांनो. आणि थोडा व्ह्यू घेऊ इथला. भात, भाजी, पोळी, कढी. या मित्रांनो, सर्वांनी जेवण करायसाठी. जेवण केल्यानंतर आपण बोलू मित्रांनो थोडं आणि चला जेवण करतो. आत्ताच मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे आणि घरची मंडळी थोडी शॉपिंग करायला गेलेली आहे. आणि मंदिराचा जस्ट बाहेर पडल्यानंतर पुष्कळ दुकानं आहे, तिथनं आपण श्रींची मूर्ती वगैरे घेऊ शकतो आणि श्रींचा फोटो वगैरे सर्व उपलब्ध आहे मित्रांनो त्यांच्याकडे.
खूप सुंदर वाटलं मला मंदिरात येऊन आणि खूप छानपैकी दर्शन पण झालं. हालाकी गर्दी होती, कारण नवीन वर्ष लागलेलं आहे, 2024 लागलेलं आहे, म्हणून या ठिकाणी चांगली गर्दी होती. आम्ही त्याच निमित्ताने आले होतो मित्रांनो इथे दर्शन करायसाठी आणि खूप सुंदर दर्शन झालं आणि जेवण पण खूप सुंदर झालं मित्रांनो. आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवरती नवीन असाल तर बिलकुल चॅनलला सबस्क्राईब करून द्या असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी. आणि मित्रांनो, चला भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षांच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.